निवडणूक आयोगाचं काम भाजपच्या कार्यालयातून चालतं. भाजपाला बिहारपेक्षा मुंबई हवी, बच्चू कडू यांचा प्रहार. निवडणूक आयोग भाजपच्या कार्यालयातून चालत असल्याची टीका प्रहार जनशक्ती पक्षाचे प्रमुख बच्चू कडू यांनी केली आहे. झेंडा एक असला तरी अजेंडा काय? काँग्रेस इतर राज्यात मराठी विषय घेऊन जाऊ शकत नाही. भाजपला बिहारपेक्षा मुंबई हवी आहे. भाजप काँग्रेसला बिहार देऊ शकते आणि मुंबई ताब्यात घेऊ शकते, EVMचा प्रताप दाखवू शकते, असं मत कडू यांनी व्यक्त केले. ते रत्नागिरीत बोलत होते. EVM machine काँग्रेसने आणली नसती तर आमच्या मते हे पाप नसतं. त्यांनी चूक केली. EVM machine ठेवा, पण बॅलेट पेपरप्रमाणे आम्हाला सगळी माहिती द्या. मोदीजी रामचंद्राचे भक्त असतील आणि तर त्यावर आमचे नाव आणि क्रमांक पण असेल, असं कडू यांनी म्हटलंय. देवाभाऊ सातबारा कोरा करतो असं बोलले होते, एकदा तरी कोरा करा, असंही बच्चू कडू यांनी म्हटलंय. अमेरिकेने एक किडा आहे म्हणून आंबा परत पाठवला. अमेरिकावाले 108 किडे पाठवले तरी आम्ही सफरचंद घेतो. मोदीजी 56 इंचवाले आहेत, सत्तेत आहेत पण झुकतात, असंही कडू यांनी म्हटलेलं आहे.
निवडणूक आयोगाकडे या ठिकाणी जाणार आहेत, खास करून काँग्रेस, मनसे, शिवसेना अशा पद्धतीमध्ये प्रहार संघटनेची भूमिका काय असणार? किंवा प्रहार संघटना पण या ठिकाणी जाणार का किंवा काय?
आमचं तर असं म्हणणं आहे का मुळात हे काँग्रेसनं EVM machine नाही आणली असती तर हे पाप आमच्या माथी आलं नसतं. पहिली गोष्ट त्यांनी चूक केली आणि आता त्यांनी इतका फायदा घेतला का आता मत मारायला जाव का नाही जाव अशी एक अवस्था आणून ठेवली. माझं काय म्हणणं आहे, EVM machine ठेवा, चालतंय, पण जो VVPAT आपल्या हाती येतं ना, पहिले तुम्हाला माहीत असेल का बॅलेट पेपर राहायचा, तुम्ही मतदान केलं असेल तर लक्षात असेल का बॅलेट पेपरवर तुमचं नाव राहायचं, तुमचा बॅलेट क्रमांक राहायचं आणि खाली सही घ्यायची. आता VVPATवर तसंच करा, तो हाती येतं ना, ते स्क्रीनवर दिसतं ना, तो आमच्या हाती आलं पाहिजे. खऱ्या अर्थानं प्रभू रामचंद्राचे भक्त मोदीजी असन तर ते भक्त असन तर, नसन तर ते करणारच नाही, ते भक्त असन तर म्हणतो मी. तर ते VVPAT आमच्या हाती आलं पाहिजे, त्याच्यावर त्याचं आमचं नाव असलं पाहिजे, त्याचा VVPAT क्रमांक असला पाहिजे, आमची सही असली पाहिजे. ते VVPAT हाती आलं का मतपेटीत टाकलं पाहिजे. म्हणजे EVM मशीननं तुम्हाला मतही मोजता येईल फास्ट, आणि शंका असेल तर 25% मतपेट्या मोजू आपण, म्हणजे संपन्न विषय. म्हणजे आज तुम्ही सांगा, हे सर्वसामान्य माणसाचा अधिकार आहे, माझं मत कुठं गेलं हे दाखवताच येत नाही सरकारले, निवडणूक आयोगाले. निवडणूक आयोग तर म्हणजे काय भाजपच्या कार्यालयातून चालतं, दुसरं कुठं आहे? म्हणजे मला तर मी मागं असं म्हटलं का आता निवडणुका घेणं बंद करा, कशाला जिल्हा परिषदची शाळा ठेवताय, BJPच्या कार्यालयातच ठेव ना केंद्र, लोक मारत जाईन बट तुम्ही जाहीर करत जा.
शिवसेना आणि मनसे याची युती होण्यासंदर्भात संकेत मिळत आहेत, पण याच्याबरोबरच या सोबतच काँग्रेसला बरोबर घ्यावं अशा संदर्भातले मतप्रवाह पुढे येतात असं एकंदरीत दिसतंय. मनसेचा सुद्धा प्रवाह जसा दिसतो असं संजय राऊत म्हणतात.
अजून होतो.
काय उत्तर असेल त्याला?
ओके आहे ना तुझा?
आता अजेंडा काय आहे? झेंडा जरी असला तर अजेंडा काय आहे? इकडे rajthackeray साहेब म्हणून मराठीचा बाणा आणि काँग्रेस पूर्ण राज्यात मराठीचा विषय घेऊन जाऊ शकत नाही, कारण बाहेर राज्यात काँग्रेसला घाटा होईल. आता अशा सगळ्या अडचणीत फसलेला आहे. आणि मग काँग्रेसही जर महानगरपालिकेत लढली, कारण बिहारपेक्षा भाजपाला आता मुंबई गरज आहे. होऊ शकतं भाजपा बिहार हाती देऊन देईन काँग्रेस आणि तिकडे यादवच्या, कारण पुन्हा EVMमध्ये काही घोटाळा नाही हे सांगायला बरं का दिला आता बिहार तुमच्या ताब्यात, आता कुठं घोटाळा आहे, आणि मुंबई ताब्यात घेईल, मुंबईमध्ये EVMचा प्रताप दाखवेल आणि असं एक व्यवस्थित होऊ शकतं. हे दोनही गोष्टी, काँग्रेस अलग झाली, राजसाहेब आणि उद्धव साहेब आणि राष्ट्रवादी एकत्र लढली तर निवडून येणारी भाजपा राहील. सरळ गणित आहे. राजकारण आहे, कसं आहे हे एवढं सोपं नसतं. जसं वरून असते ना तसं कधीच ते अंदर नसते.
Bureau report, SBN Marathi, Ratnagiri.